वर्षातली शेवटची अमावस्या आहे तीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला. या दिवशी कोणत्या चुका टाळायच्या आहेत, सुखशांती आशीर्वाद मिळवण्यासाठी कुठले उपाय करायचे आहेत? बघा, पंचांगानुसार यावर्षी मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी तीस डिसेंबर रोजी पहाटे चार वाजून एक मिनिटांनी सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी पहाटे पाच वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत असणार आहे. उदय तिथीनुसार तीस डिसेंबरला अमावस्या ही साजरी केली जाणार आहे. ही सोमवारी आल्यामुळे हिला सोमवती अमावस्या असं म्हणतात. या दिवशी श्रीहरीसह महादेवाची पूजा करण्याचा शुभ संयोग आपल्याला लाभलेला आहे. अमावस्येच्या दिवशी पितरांच्या नावावर दान, तर्पण, पिंडदान करण्याला महत्त्व आहे. काही नाही तर दान आणि तर्पण तुम्ही अवश्य करू शकता. तर्पण विधी कसावा कसा करावा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. त्याचबरोबर त्यांच्या नावे काय दान करावं हेही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर सोमवती अमावस्येला भगवान शंकर आणि देवी पार्वती यांची पूजा केल्याने अनेक पुण्यफळं मिळतात. सोमवती अमावस्येला विशिष्ट ठिकाणी दिवे प्रज्वलित केल्याने कुठलं पुण्य आपल्याला मिळतं हेही सांगितलेलं आहे. तर आपल्याला सोमवती अमावस्येच्या दिवशी पितरांच्या नावे दिवा लावायचा आहे. बघा, काही लोक किचनमध्ये त्यांच्या माठाजवळ पितरांच्या नावे दिवा लावत असतात. त्याचबरोबर तुम्ही मेन डोअर म्हणजे मुख्य दरवाजाच्या बाहेर दक्षिणेला तोंड करून पितरांच्या नावे दिवा लावू शकता. तुम्ही कणकेचा दिवा बनवू शकता, पण त्यामध्ये तुम्हाला मीठ घालायचं नसतं. त्याचबरोबर तुम्ही मातीची पणती लावली तरीही चालेल. बघा, आपल्या किचन ओट्यावरती हंड्याच्या जवळ तुम्ही दक्षिणेला तोंड करून कुठलंही घरात तेल असेल तर ते तुम्ही टाकू शकता. तिळाचं असेल तर अतिउत्तम, नसेल तरी हरकत नाही. दक्षिणेला तोंड करून तुम्हाला तिळाच्या तेलाचा दिवा, तिळाचं तेल नसेल तर कुठलंही तेल टाका, त्यामध्ये थोडेसे तीळ टाका आणि तो दिवा तुम्हाला तांदळावरती ठेवायचा आहे. म्हणजे दिवा कधीही खाली ठेवायचा नसतो, तो एका प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवून त्यावर ठेवायचा असतो. त्याचबरोबर तुम्ही संध्याकाळच्या वेळेला मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर दक्षिणेला तोंड करून आपल्या डाव्या हाताला घराच्या बाहेर जात असताना आपल्या डाव्या हाताला दक्षिणेला तोंड करून तुम्हाला एक दिवा पितरांच्या नावे लावायचा असतो. तुम्हाला पितृ अष्टक म्हणायचं असतं. पितृ अष्टक खूप सोपं आहे, तुम्हाला यूट्यूबवर लावून दिलं, श्रवण केलं तरीही चालणार आहे. बघा, घराची दक्षिण दिशा ही पितरांची मानली जाते. सोमवती अमावस्येला या दिशेला दिवा लावला तर पितर प्रसन्न होतात आणि ते आपल्याला शुभ आशीर्वाद देतात असंही म्हटलं जातं. ही आपण पितरांना, आपण पितर बघत असतात अमावस्येच्या दिवशी की आपण त्यांच्यासाठी काय करतो, तर आपण पितरांचीही सेवा करत असतो, पितृअष्टक म्हणत असतो. पितृअष्टक येत नसेल तर ओम पितृदेवताय नमा म्हटलं तरीही चालेल. बघा, कुठलीही सेवा मनापासनं केली तर त्याचं तुम्हाला फळ, आशीर्वाद हे चांगलंच मिळत असतं.
बघा, पितर आपल्याला बघतात की आपण या दिवशी काय करतो, त्यामुळे या दिवशी त्यांच्या नावे दान करण्यालाही महत्त्व आहे. काय दान करायचं ते मी तुम्हाला सांगणार आहे. पण बघा, काही लोकांचं असं म्हणणं असतं की जिवंत आहे तोपर्यंतच सेवा करा, म्हणजे नंतर तुम्हाला पितृदोष लागणार नाही. मी असं म्हणत नाही की ते चुकीचे आहेत, ते अगदी बरोबर आहेत. पण एक गोष्ट मी याच्या आधीही सांगितलेली आहे की पितृदोष हा तीन पिढ्यांचा लागत असतो, एका पिढीचा नाही. आणि आपल्याकडनं तीन पिढीची सेवा होतेच असं नाही. त्यामुळे बघा, हे आपण स्वतःसाठी जेवढं करतो तेवढंच पितरांसाठी, त्यांना मोक्ष प्राप्त व्हावा, त्यांची ते जर भटकत असतील तर त्यांना शांती मिळावी, त्यांचा आत्मा तृप्त व्हावा, त्यासाठी करत असतो. दुसरी गोष्ट म्हणजे पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला दिवा लावायचा असतो. आपल्या हिंदू धर्मात असं म्हणतात की पिंपळाच्या झाडावर देवी देवतांचा वास असतो आणि पितरांचा देखील वास असतो. त्यामुळे पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा दिवा लावला जातो. फक्त पिंपळाच्या झाडाखाली दिवाच लावायचा नाही आहे, तर पिंपळाच्या झाडाची तुम्हाला गंध, पुष्प, फूल वगैरे दिवा धूप लावून पूजासुद्धा करायची आहे. पिंपळाला तुम्हाला एक तांब्या पाणी, त्यामध्ये काळ कच्चं दूध, काळे तीळ असं टाकून तुम्हाला ते पाणी पिंपळाला अर्घ्य द्यायचं आहे आणि अर्घ्य देताना दक्षिणेला तोंड करायचं आहे आणि ओम पितृदेवताय नमा म्हणत असं तुम्हाला पिंपळाच्या वृक्षाला पाणी द्यायचं असतं. बघा, पाण्यामध्ये कच्चं दूध आणि काळे तीळ टाकायचे असतात आणि नंतरच ते पाणी तुम्हाला पिंपळाच्या झाडाला द्यायचं असतं आणि आपल्या पितृंचं स्मरण करायचं असतं. बघा, आणि असंही म्हणतात की पिंपळाला एकशे आठ प्रदक्षिणा ज्या ज्यांनी मारल्या ना त्यांच्या आयुष्यातले बरेच प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यास मदत होते. एकशे आठ प्रदक्षिणा मारताना हातामध्ये एकशे आठ वस्तू अवश असणं आवश्यक आहे. जसं की तुम्ही काहीही घेऊ शकता, चिरंजीचे दाणे घेऊ शकता किंवा मग तुम्ही हळकुंड घेऊ शकता. बघा, हळकुंड तर त्यांना सांगितलं आहे ज्यांचा विवाह जमत नाही त्यांनी हातामध्ये एकशे आठ हळकुंड घ्यावे आणि एकशे आठ प्रदक्षिणा माराव्या आणि नंतर ते हळकुंड तुम्ही कुठेही दान करू शकता. त्याचबरोबर तुम्ही त्यामध्ये चिरंजीचे दाणे वगैरे सुद्धा घेऊ शकता. एकशे आठ नाही झालं तर तुम्ही सात प्रदक्षिणा तरी पिंपळाला आवर्जून मारायच्या आहेत आणि तुमच्या हातामध्ये कुठल्याही प्रकारच्या एकशे आठ वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि नंतर त्या तुम्हाला दान करायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी कुठल्या चुका टाळायच्या आहेत तर सोमवती अमावस्येच्या दिवशी वाईट शक्ती खूप सक्रिय असतात आणि त्यांचा विपरीत परिणाम आपल्यावर होत असतो. त्यामुळे स्मशानभूमीजवळून जाणं टाळायचं आहे. बघा, ज्यांना ह्या गोष्टी पटत नाही त्यांनी करू नये आणि ज्यांना पटतात त्यांनीच कराव्या, असं माझं स्पष्ट मत आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी मद्यपान करणं, मांसाहार करणं, मासे म्हणजे नॉनव्हेज खाणं तुम्हाला पूर्णपणे टाळायचं आहे. तसंच या दिवशी जेवढं शांत तुम्हाला राहता येईल तेवढं शांत तुम्हाला राहायचं आहे. कोणत्याही प्रकारच्या दुसऱ्यांच्या भांडणात तर अजिबातच पडायचं नाही आहे. स्वतःच्या घरामध्येही भांडणं, शिव्याशाप होणार नाही याची तुम्हाला आवर्जून काळजी घ्यायची आहे. कारण असं म्हणतात या दिवशी गेलेलं भांडण हे खूप विकोपाला जात असतं. बघा, आपल्याला जेवढं शांत राहता येईल तेवढं शांत राहायचं आहे. या दिवशी शुभ आणि वैवाहिक कार्य करणं टाळलं जातं. कुठल्याही चांगल्या वस्तूची खरेदी आपण करत नाही, कुठलंही नवीन काम आपण या दिवशी सुरू करत नाही, कारण सोमवती अमावस्या ही पूर्वजांना समर्पित आहे आणि या दिवशी आपल्याला त्यांचीच सेवा करायची असते, त्यांना नैवेद्य, त्यांच्या नावे दान करायचं असतं. त्यामुळे या दिवशी राग, अहंकार हे सगळं टाळायचं आहे. स्वतःच्या फायद्यासाठी कुठल्याही असहाय्य व्यक्तीचे नुकसान होणार नाही याची सुद्धा आपल्याला या दिवशी काळजी घ्यायची असते. बघा, या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे. आपण या दिवशी कोणत्या वस्तू दान कराव्या हेही मी तुम्हाला सांगते. बघा, या हा जो थंडीचा सीझन आहे तर या दिवशी तुम्ही गरजू व्यक्तींना, गरिबांना तुम्ही वस म्हणजे उबदार वस्तू, काळ्या प्रकारचे ब्लँकेट वगैरे तुम्ही दान करू शकता. त्याचबरोबर तुम्ही खाण्याच्या वस्तू म्हणजे अन्नदान, तुम्हाला जेवढे जमे अन्नदान किंवा पाण्याच्या बिसलरीच्या दहा दहा रुपयावाल्याच का होईना दहा बॉटल तुम्ही पितरांच्या नावे या वस्तूंचं दान करू शकता. असं म्हणतात की पितरांना मोक्ष प्राप्त होतो आणि पितर संतुष्ट होतात. पितृदोषाची समस्या जी आपल्या जीवनामध्ये आहे ती दूर होते. बघा, मी असं म्हणत नाही की तुम्हाला खूप काही दान करायचं आहे. तुमच्या शक्तीने तुम्ही दोन वडापाव तुम्ही बाहेरून घेऊनच ते दान करू शकता. म्हणजे गरजू व्यक्ती भरपूर असतात बघा फुटपाथवर वगैरे बसलेल्या, तुम्ही त्यांना पाणी दान, वस्तू जेही खूप सारं करा, लाखोचं करा, हजारोचं करा असं मी म्हणत नाही. दहा वीस रुपयाचं दान तुम्ही मनापासून अन्नदान का किती करता यापेक्षा तुम्ही कुणाला करता हे महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर बघा, काळ्या तिळाचा संबंध हा पितरांशी असतो. याशिवाय काळ्या तिळाचा संबंध शनिदेवाशी सुद्धा मानला जात आहे. तर शनिदेवाची सुद्धा कृपा होते. तुम्हाला काळे तीळ दान करायचे आहेत. आता काळे तीळ कोणी घेणार नाही म्हणून तुम्ही एक मूठभर का होईना काळे तीळ तुम्ही शिवलिंग म्हणजे महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन किंवा कुठल्याही मंदिरामध्ये जाऊन तुम्ही काळे तीळ अर्पण करू शकता, दान करू शकता. बघा, या दिवशी दानाला फार महत्त्व आहे. यथाशक्ती तुम्हाला जमेल ना तेवढं तुम्ही तुमच्या पितरांच्या नावे, पितरांना सांगून त्यांच्या नावे, तुमच्या नावे मी हे दान करत आहे आणि करा. बघा, पितरांचा जर आपल्यावर आशीर्वाद असेल ना तर आपल्यावर संकट, आपले जे आपण म्हणतो ना पैसा टिकत नाही, मुलांचं लग्न जमत नाही, खूप मुलगा अभ्यास करतोय त्याला यश मिळत नाही, काही काही गोष्टी अशा असतात ना की त्या पितृदोषामुळे होत असतात. तर पितृदोष कशामुळे टाळला जातो? ह्याच छोट्या छोट्या उपायांमुळे आपल्याला पितृदोष टाळायचा असतो. ज्यांचा विश्वास आहे त्यांनी आवर्जून ह्या गोष्टी करा, ज्यांचा विश्वास नाही हरकत नाही, ज्याची त्याची इच्छा, त्यांनी नाही केलं तरीही चालेल.